Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
साक्री पोलिसांची दमदार कामगिरी, शेतकऱ्यांना दिला न्याय. तीस क्विंटल कापूस केला चोरट्यांकडून जप्त. साक्री पोलीस स्टेशन हद्दीत सन दोन हजार बावीस मध्ये अष्टाणे, कावठे, शेवाळी आणि कासारे गाव परिसरात शेतकऱ्यांनी कापूस वेचणी करून त्यांच्या शेतातील शेडमध्ये साठवून ठेवलेला कापूस अज्ञात चोरट्यांनी वेगवेगळ्या शेतातून कापूस चोरून नेल्याचे साक्री पोलीस स्टेशन येथे शेतकऱ्यांनी गुन्हे दाखल करण्यात आले होते. या गुन्हेगारीवर दखल घेत पोलीस अधीक्षक संजय बारकुंड, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप मैराडे यांच्या मार्गदर्शनाखाली साक्री पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, साक्री पोलीस स्टेशन अंतर्गत police B B Nare, R V Nikam, police head constable सातशे दहा S G Shirsat, K R Patil, D R Kamble, N D Sonawane, V A Desale, S S Sawale, Shantilal Patil, Tushar Jadhav, J Y Ahire, Sunil Ahire, C D Gosavi, Pramod Jadhav व चालक police head constable G A Shaikh यांनी तपास पथक तयार करण्यात आले होते. पथकाने माहिती काढली असता कापूस चोरी करणाऱ्या अज्ञात चोरट्यांविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखा नंदुरबार यांनी चोरट्यांना साक्री हद्दीत ताब्यात घेऊन कापूस चोरट्यांना अटक करण्यात आली आहे. चोरट्यांची नावे अशा प्रकारे आहेत: दिलीप किशोर भिल, राहणार तलवाडे बुद्रुक, तालुका जिल्हा नंदुरबार. सुरेश रामलाल माळीच, राहणार कोकले, तालुका साक्री, जिल्हा धुळे. जगदीश राजू माळचे, प्रमोद सुखदेव शिवदे, सुनील बापू मरसाळे, आरोपी क्रमांक तीन ते पाच, राहणार कावठे, तालुका साक्री, जिल्हा धुळे यांना ताब्यात घेऊन विचारपूस करण्यात आली आणि त्या चोरट्यांकडून तीस क्विंटल कापूस ताब्यात घेण्यात आला. अशा पोलिसांची कामगिरी बघून नंदुरबार व साक्री पोलिसांचे कौतुक होत आहे. Vishwa twenty four news करिता धुळे जिल्हा प्रतिनिधी राहुल राठोड. Vishwa twenty four न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मध्ये दोन हजार बावीस या वर्षी अष्टाणे, कावठे, शेवाळी, कासारे या गावामध्ये शेतकऱ्यांनी शेतामध्ये काढणीनंतर ठेवलेला जो कापूस होता त्या चोरीबाबतचे सहा गुन्हे दाखल होते. याबाबत साक्री पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी देशमुख साहेब आणि P S I Nikam, P S I Nare आणि पोलीस स्टेशनचे कर्मचारी शिरसाट, शांतीलाल पाटील आणि इतर टीम या सर्वांनी मिळून स- या गुन्ह्यातल्या चोरीमधले जे आरोपी होते ते पाच आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. दिलीप किशोर भिल, राहणार नंदुरबार, सुरेश रामलाल माळीच, राहणार कोकरे साक्री, जगदीश राजू मालचे, प्रमोद सुखदेव शिवदे, सुनील बापू मरसाळे हे रा सर्व राहणार कावठे, तालुका साक्री. या आरोपींना ताब्यात घेऊन त्यांनी गुन्हे चोरी के- केल्यानंतर जो कापूस अ, अ, त्यांच्याकडनं हस्तगत करण्यात आलेला आहे. सहा गुन्ह्यांमधले सुमारे तीस क्विंटल कापूस, ज्याची बाजार किंमत ही दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीची आहे, तो मुद्देमाल देखील हस्तगत करण्यात आलेला आहे. सदर आरोपींनी याचबरोबर धुळे तालुक्यात आणि धुळे जिल्ह्यात इतर ठिकाणी अजून गुन्हे केलेले आहेत किंवा कसे, याबाबत अधिक सखोल तपास सुरू आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.